ज्यांना तुम्ही टीव्हीवर सतत पाहिलेलं आहे, आई कुठे काय करते वगैरे बऱ्याच सिरियलमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, अशा पूनम चांदोरकर सुप्रसिद्ध अभिनेत्री. आणि एवढंच नव्हे तर त्या रेकी ग्रँड मास्टर सुद्धा आहेत, टॅरो रीडर पण आहेत, हीलर पण, टॅरो रीडर आणि हीलर पण आहेत. ही त्यांची आणखी इतर गुणवैशिष्ट्ये सुद्धा आहेत. अशा पूनम चांदोरकर यांच्यावरील बघूया एक डॉक्युमेंटरी.
श्रीमती पूनम चांदोरकर, सुप्रसिद्ध दूरदर्शन निवेदिका, टॅरो रीडर आणि हीलर, रेकी ग्रँडमास्टर आणि अभिनेत्री असणाऱ्या पूनम चांदोरकर यांनी आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची चमक अनेक भूमिकांतून, जाहिरातीतून आणि दूरदर्शनवरील मुलाखतीतून दाखवली आहे. त्यांनी अनेक चॅनलसाठी प्रोमो शूट केले आहेत. त्यात झी TV promo Hindi, Yere Yere 16, star Pravah promo Marathi, detective Dev serial promo Colors Hindi, Kaul Marathi Manacha, ABP Majha Marathi, Maharashtra Jagte Raho, Colors Marathi यांचा समावेश आहे. त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण जाहिराती आपल्या प्रभावी अभिनयांतून खुलवल्या आहेत. अस्मिता वाहिनीवर आकाशवाणी बोला काय म्हणता, जय महाराष्ट्र टॉक शो असे कार्यक्रम केले आहेत. तसेच मंगळसूत्र, देवा तुला शोधू किती या शॉर्ट फिल्म्सही त्यांनी केल्या आहेत. नेटफ्लिक्सवर टाईपरायटर व झी 5वर पोशंपा या वेब मालिका त्यांनी केल्या आहेत. त्यांनी चित्रपटांमधूनही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. मातंगी हा मराठी चित्रपट तसेच पुगल्या या मराठी चित्रपटासाठी श्रीमती पूनम चांदोरकर यांना वर्ल्ड प्रीमियर फिल्म अवॉर्ड्स 2020 California सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. कटिबंध हा त्यांचा आणखी एक मराठी चित्रपट. थिएटर आणि ड्रामा यासाठी त्या कार्यशाळा आयोजित करतात. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आई कुठे काय करते, पडघम, क्राईम पेट्रोल, सावधान इंडिया अशा अनेक मालिकांतून त्यांनी अभिनय केला आहे. डीडी सह्याद्रीवर संधी रोजगाराची, संघर्ष मिलनाचा व सोनी टीव्हीवर मन में है विश्वास या कार्यक्रमांमध्ये त्यांचा उत्कृष्ट सहभाग आहे. श्रीमती पूनम चांदोरकर आपल्या पुढील वाटचालीसाठी Sarvad foundation खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप स्वागत मॅडम.
खूप खूप धन्यवाद. जास्त वेळ अजिबात घेणार नाही, घड्याळ लावा फक्त 2 मिनिटं. खरं तर व्यासपीठावर आणि व्यासपीठाच्या इथे खालीही अनेक मान्यवर आहेत की जे माझ्याहीपेक्षा खरंच खूप मोठे आहेत अनुभवाने, वयाने, कीर्तीने आणि त्यांच्या कामाने. त्यामुळे त्या सगळ्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांचे खरंच खूप खूप मी अभिनंदन करते त्यांचं आणि त्यांच्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देते. पण त्याही आधी अगदी 2 शब्द हे मला बोलायचे आहेत की हरवले आभाळ ज्यांचा हो तयांचा सारथी, सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सोबती. तर मला इथे असं वाटतं की Sarvad foundation हे जे आहे ते असा काही जो एक वर्ग आहे किंवा असं काही जी मुलं आहेत किंवा त्यांच्यासाठी सारथी आणि सोबती ही फार कमी लोकं होतात. म्हणजे आम्हीही मान्य करतो की आम्ही जातो, पण आम्हालाही एवढं काम करणं किंवा हे शक्य नाही होत कधी कधी. त्याच्यासाठी खूप मोठी हिंमत लागते. ते जी हिंमत आहे ते इथे हे Sarvad foundation through आपण बघत आहोत की फक्त कुठल्या एका पर्टिक्युलर कॅटेगरीमध्ये नाही, तर आत्ता इथे सगळ्या वेगवेगळ्या कॅटेगरीमधले आपण पुरस्कार बघितले. बरं, तेही अगदी निपक्षपातीपणे निवडलेले, हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि एक गोष्ट मला इथे नमूद करावीशी वाटते की संचालक आणि संचालिका हे इथे 2 पाटे आहेत, पण त्या स्वतः पाय दुखत असताना ते काम कोणालाही सांगू शकत होत्या. पण मगाशी जसं प्रशंसा मॅडमने सांगितलं की एक छोटं काम झालं, पूर्ण टीम धावून जात आहे. तर मला हे सांगायचं की हे काम जे आहे ते डाऊन टू अर्थ म्हणून आपण जे करतो, जसं इथे देशमुख सर आहेत किंवा ओंकार, हां, सो मघापासून ते तिथे कोणीही नाही बसलेलं आहे, पण ते त्यांचं काम कोणालाही सांगू शकत अशी कामं आहेत, पण ते स्वतः करत आहेत, जे फाउंडेशनचे कोर मेंबर आहेत. त्याच्यामुळे हे शिकायला मिळतंय त्यांच्या इथून की काही असो, जेव्हा तुम्ही इथून सुरुवात करताना तेव्हा जसं पराडकर सरांनी सांगितलं की मती चांगली असेल तर गती चांगली होते. आणि Sarvad फाउंडेशनसाठी खूप खूप शुभेच्छा. ही घौडदौड अशीच चालू राहणार आहे आणि प्रगतीसाठी खरंच खूप खूप शुभेच्छा. जास्त वेळ घेत नाहीये. Thank you so much.